750 रुपये देतो आणि एकही कॉमन कलर नाही येणार आहे.
अच्छा.
एक बुट्टी ब्लाऊज आहे आणि एक टिश्यू ब्लाऊज आहे. जसं जो आपण व्हिडिओ दाखवलाय सगळे वेगळे आलेले आहे, जसा पल्लू तसा ब्लाऊज.
ओके. वाव,
हे बघा, हे आता म्हैसूर सिल्क मध्ये
सुंदर. ओ, चला तर झटपट लोकेशन समजून घेऊया.
आणि
आपण आहोत रविवार पेठ पुणे येथे रांका ज्वेलर्सच्या अगदी मागे आणि हीर ब्युटी सेंटरच्या शेजारी जो लाकडी जिना आहे त्यांनी वर जायचं आहे पहिल्या मजल्यावर. नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ पुणे येथे असलेल्या शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपला भेट दिलेली आहे. तुम्ही इथं एक साडीची खरेदी होलसेल भावामध्ये करू शकणार आहे आणि येणाऱ्या दिवाळीसाठी किंवा भाऊबीजेसाठी तुम्हाला गिफ्टिंगसाठी साड्यांचं कलेक्शन हवं असेल, नंतर तुमच्या घरात लग्न सराई असेल, या निमित्ताने तुम्हाला काही स्पेशल कलेक्शन हवं असेल तर तुम्ही नक्की आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. चला तर आजचं काय काय कलेक्शन आहे आपण झटपट बघूया.
नमस्कार, मी शामसुंदर मुंदडामधून बोलतोय. आज दिवाळीसाठी सगळे मीडियम रेंजमध्ये फॅन्सी व्हरायटी घेऊन आलेलो आहे. हा आहे सिको पटोलामध्ये.
ओके.
तुम्हाला 1500 2000 ह्या रेंजला विकलेले आयटम असतात. आपण आज 750 रुपये देतो.
पटोला पॅटर्न फक्त आणि फक्त सिको कॉटन मधल्या 750 ला.
हो, सिको पटोला
यामध्ये कलर रेंज किती आहे आपल्याकडे?
20 ते 22 कलर आहेत. मी एक सॅम्पलच्या हिशोबाने एक 10 कलर दाखवतो, बघू शकता तुम्ही. मेहंदी, हे बघा, गाजरी पिंक, हा मोती कलर, राणी, हा brown, indigo blue, Rama green, हा पर्पल ग्रे. हे बघा, हे सॉफ्ट सिल्क सिंगल मुनियामध्ये.
ओके,
आज आपण बाजारात खूप याचे ट्रेंड आहे.
बरोबर.
याच्यात आपल्याकडे 2 ते 3 व्हरायटी आहे मुनियामध्ये. याची स्पेशल काय माहितीये का? हे बघा, ब्लाऊज याची फॅन्सी आलेले आहे, जसा पल्लू तसा ब्लाऊज
ओके. वाव.
आणि बुट्टी शेवटपर्यंत एकसारखा.
ओके.
कापड एकदम युनिक राहणार सॉफ्ट सिल्क मध्ये आणि रेंज एकदम लो रेंज मध्ये 900 रुपये फक्त. डार्क सगळे कलर आहे याच्यामध्ये, दोन्ही ऑप्शन आहे.
फक्त दोन्ही कलर शेड असणार आहेत.
लाईट पाहिजे तर लाईट, डार्क पाहिजे डार्क.
सुंदर पॅटर्न आहे
आणि आता सध्या हे बाजारात खूप चाललंय पॅटर्न.
आणि फक्त आणि फक्त 900 रुपये.
हो, याच्यात बुट्टी ब्लाऊज जर घेतला तर 825 रुपयाला आहे आणि ब्रॉकेट ब्लाऊज घेतला तर 900 रुपयाला आहे.
ओके.
जसं मी बोललो तुम्हाला मुनियामध्ये 2 ते 3 व्हरायटी आपल्याकडे.
ओके.
तर हे सिंगल मुनियामध्येच विठ्ठल रुक्माईची पदर आहे आणि पदराच्या वरती असे तिलक येणार बुट्टा, ऑल ओव्हर अशी बुट्टी आणि हे मुनिया बॉर्डर आणि त्याचा ब्लाऊज आहे, हे बघा असा येणार, खूप नाजूक आहे.
ओ, अच्छा. ओके. यावर पण तुम्हाला ब्लाऊज वर पण येणार.
हे बघा, असे विठ्ठलाचे तुम्हाला स्लीव्हजला बुट्टी दिलेलं आहे दोन्ही साईडला, अशी पूर्ण वेविंग मध्ये आहे मॅडम.
हे विविंग मध्ये आहे ना सगळं? ओके.
रेंज पण खूप नॉर्मल आहे आता याची, 900 रुपये फक्त.
900 रुपयामध्ये आपण विठ्ठल रखुमाई मुनिया पैठणी.
मुनिया, सिंगल मुनिया, विठ्ठल रुक्माई पल्लू. आणि हा खोललेला मजंटा कलर.
रेंज तुम्हाला समजून येईल अशा पद्धतीने आणि सगळ्यांवर सेम पल्लू येणार आहे. 9.
हे बघा, हे लोटस पैठणीमध्ये आता जो ट्रेंडला आहे, म्हणजे आपण इन्स्टा किंवा ऑनलाईनला पण तरी तुम्ही पाहिलं ना, ह्याची सध्या खूप फॅशन आहे आता.
ओके. हा.
हे बघा, ह्याच्यात माझ्याकडे दोन व्हरायटी आहे, एक बुट्टी ब्लाऊज आहे आणि एक टिश्यू ब्लाऊज आहे.
अच्छा. हा, पॅटर्न सेम दिसतात पण हे दोन्ही.
जसं पल्लू आहे पॅटर्न सेम. आता तो पॅटर्न कसं आहे, जसा पल्लू आहे तसंच त्याला ब्लाऊज येणार.
हा हा, दाखवते मी.
हे बघा, हे ब्लाऊज आहे, हा स्लीव्ज वरती आणि बॅकला एक एक.
हे बघा, असं त्याच्यावर हे असं पूर्ण विविंगचं काम असणार. ओके.
आणि ह्याला जो आहे त्याला असा बुट्टी ब्लाऊज आहे आणि हे मुनिया बॉर्डर येईल त्याला परत ब्लाऊजला.
हा, ओके. अच्छा, हा फरक आहे फक्त.
हा फरक. आणि रेटमध्ये पण अंतर येत आहे.
ओके.
आता बुट्टी ब्लाऊज घेतला तर 1000 रुपयाला आहे आणि टिश्यू ब्लाऊज घेतला तर 1200 रुपयाला आहे.
हा. अच्छा.
फक्त 200 रुपयाचं अंतर आहे.
आणि कलर रेंज
फॅब्रिक सेम, सगळं सेम. हे कलर रेंज आहे बघा समोर तुमच्या.
दोघांमध्ये सेम कलर रेंज असेल, फक्त रेटमध्ये.
हो, दोघांमध्ये सेम, म्हणजे थोडंसं 19 राहणार कलर.
अच्छा, पण साधारणपणे ह्याच कलर रेंज मधनं जातील, जरी थोडा फरक असला तरी.
कलर रेंज राहणार आहे.
फक्त ब्लाऊज मध्ये जास्त डिफरन्स आहे आणि रेटमध्ये पण फरक आहे. एक आहे बुट्टीवाली कितीला आहे
बुट्टी जे ब्लाऊज आहे 1000 रुपये, टिश्यू ब्लाऊज जे आहे 1200 रुपये.
आणि ही वाली? ओके.
हे बघा, हे लोटस मध्ये आता दिवाळी धमाकेदार ऑफर रेट आहे मॅडम.
ओके.
हे आपण 1850 ला विकलेला आयटम आहे, आज आपण 1350 ला देतोय. हो, दिवाळीच्या हिशोबाने, निमित्त दिवाळी हिशोबाने.
1350 मध्ये
आणि याच्यात माझ्याकडे 3 बॉर्डर आहे मॅडम, 3 बॉर्डर.
3 बॉर्डर.
आता हा कॉन्ट्रास्ट मध्ये आहे, हंस पैठणी, लोटस पैठणीमध्ये. मी अजून एक हे बघा, याच्यातला दुसरा दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, आणि कलर रेंज पण दाखवतोय. हे बघा, हा एक बॉर्डर,
ही आपण उघडलेली ती वेगळी आहे का?
ती डिझाईन वेगळी आहे, हा डिझाईन वेगळी आहे आणि हा डिझाईन वेगळी आहे.
ओके. हा, ओके. आणि रेट
रेट 1350च.
कुठलाही घ्या 1350.
कुठलाही घ्या, तो घ्या किंवा हा घ्या, हा घ्या, कुठलाही घ्या, 1350 रुपये.
ओके.
आणि ह्याची बॉर्डर रेंज बघा, एक बिग बॉर्डर राहणार, एक लोटस मध्ये दुसरी बॉर्डर आहे पॅरेट बॉर्डर, आणि ती फक्त लोटस बॉर्डर आहे.
ओके.
त्यात कॉन्ट्रास्ट आणि हे सेल्फ.
कोणतेही घ्या, रेट आहे फक्त आणि फक्त.
1350 रुपये.
पल्लू वेगवेगळे येतील, काठ प्रत्येकाचे लहान मोठे आहेत.
हे बघा, हा लहान वरती लोटस, पॅरेट आणि मोर याच्यावरती, त्याच्यावरती फक्त लोटस आहे,
लोटस आहे त्याच्यावर. ओके, तो पाहताय तुम्ही, हा पाहताय तुम्ही. हा, आणि ब्रॉडवालीची कशी असेल?
कमळच येणार, कमळ पॅरेट. हे बघा,
तिन्हीचे तुम्हाला पल्लू पण दाखवलेले आहेत, रेट सांगितलेले आहेत, सेम रेटमध्ये येणार आहे.
हे बघा मॅडम,
हे बघा, असं येणार आहे. जसे काठ आहेत तेवढंच पदर येत.
बॉर्डर पल्लू येणार.
हे दिवाळी ऑफर येत आहे. तसा ऍक्च्युली याचा प्राइस आहे 1850.
ओके. आणि आपल्याला बसणार आहे
1350 रुपये. तेव्हा हे सॉफ्ट सिल्क मध्ये एक नवीन पॅटर्न आलेलं आहे.
ओके.
खूप छान, म्हणजे एकदम रिच लुक आहे. जसं की प्युअर टाईप आपण बनवून घेतलं, कतांचा लुक दिलेला आहे पूर्ण याला.
ओके.
लुक पूर्ण कतांचा आहे आणि रेट ऐकला तर तुम्ही आश्चर्य होताल, फक्त 800 रुपये.
फक्त 800 रुपये.
फक्त 800 रुपये. आणि याची ब्लाऊज बघा, ब्लाऊजची पण डिझाईन एवढं नाजूक आहे ना, हे बघा.
वाव, नाजूक बुट्टा,
ब्लाऊजला बॉर्डर आणि अशा प्रकारची बुट्टी दिलेली आहे.
सुंदर.
आणि आता याची आपण कलर रेंज बघू एकदा.
नक्की नक्की.
ठीक आहे.
यावेळेस तुम्ही कलर रेंज खूप जास्त दिलेली आहे.
हे बघा, हे कलर रेंज आहे बघा मॅडम, एवढा कलर कशातच येत नाही.
वाव,
हे बघा, लाईट आणि डार्क दोन्ही ऑप्शन आहे कलरचे.
मस्त पॅटर्न, सुंदर सुंदर.
हे नवीन पॅटर्न मध्ये ज्यांना आहे की काठपदर सारखा दिसणारी फॅन्सी साडी पाहिजे असते, म्हणजे काठपदर नको पण साडी फॅन्सी पाहिजे दिसायला काठपदर सारखी. प्युअर विस्कोस कापड आहे, लाईट वेट आणि एकदम सॉफ्ट राहणारी साडी आहे.
वाव, चापून चुपून बसणार.
हो, चापून चोपून. आणि याचे डिझाईन कॉन्सेप्ट बघा, तुम्हाला एकदम हटके दिलेला आहे, एकदम वेगळा.
बरोबर.
आणि कलर 5 कलर सिलेक्टेड राहणार. मस्त, फक्त 1100 रुपये.
रेंज काय आहे त्यांनी? 1100 रुपयाला.
हो, जबरदस्त पॅटर्न आहे मॅडम. हे बघा,
वाव, खास दिवाळीसाठी स्पेशल कलेक्शन.
राणी pink, wine, yellow, red, indigo blue.
मस्त पॅटर्न,
ब्लाऊजला पण असं नाजूक बॉर्डर दिलेलं आहे, बुट्टी आणि बॉर्डर.
सुंदर. थोडस तुम्हाला हा
युनिक कॉन्सेप्ट आहे, कॉन्सेप्ट एकदम युनिक आहे याचा.
इंडो वेस्टर्न सारखा पॅटर्न केलाय.
हा, तोच कापड आहे.
विस्कोस कापड.
हे बघा, हे आता म्हैसूर सिल्क मध्ये सॉफ्ट आणि लाईट वेट, खूप बारीक काठ असतात त्याचे, नाजूक बॉर्डर मध्ये.
ओके.
की ज्यांना मोठी काठ नको आहे, की लाईट वजन नको आहे, त्यांच्या हिशोबाने हे फॅन्सी पॅटर्न आहे, सोबर.
बुट्टा पण ऑफिसला पण जाणार तुम्हाला जर असं.
ऑफिस म्हणा, लग्न कार्य, फंक्शन मध्ये कुठल्याही ह्याच्यात चालेल. म्हैसूर सिल्क आहे, सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे आणि 1800 रुपये रेंज आहे.
म्हैसूर सिल्क चापून बसते.
याच्यात कलर रेंज सिलेक्टेड राहणार. हे बघा, ही कलर रेंज असते, सोबर कलर सगळे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे साडीला मेंटेनन्स लागत नाही.
हे बघा, ही कलर रेंज आहे मॅडम, गुलाबी, निरील कलर, गाजरी पिंक, हा स्काय ब्लू, वाईन, एखाद दोन अजून कलर येतील याच्यात एक्स्ट्रा.
सुंदर कलर रेंज आहे,
हा जांभळा कलर, बुट्ट्या पण 2-3 प्रकार आहेत याच्यात.
मस्त पॅटर्न.
मोठी पाहिजे मोठी बुट्टी आहे, छोटी पाहिजे छोटी बुट्टी आहे.
फक्त आणि फक्त रेंज काय म्हणाला?
याच्यात तुम्हाला 1600 ते 1800, हो, दोन रेंज.
दोन रेंज मध्ये येईल. ओके
हे बघा, हे फॅन्सी मध्ये फॅब्रिक नवीन आहे, लुक वेगळा आहे.
ओके.
हे बुट्टी वगैरे आपण रेग्युलरली बघतोच आहे, जाल बुट्टी वगैरे. हे पूर्ण असं लेहऱ्या कॉन्सेप्ट आहे, मस्त पॅटर्न आहे बघा.
ओके.
लाईट वेट साडी राहणार आहे.
छोटूसा पल्लू आहे का?
हा, ही शॉर्ट शीट पल्लू राहणार आणि याची ब्लाऊज कॉन्ट्रास्ट राहणार मॅडम असं.
ओके.
हे बघा,
अच्छा,
बुट्टा.
हो, प्रत्येकाची कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेगवेगळं राहणार.
आणि रेंज काय जाते ही?
रेंज 1500 रुपये.
1500 रुपये.
हा, एकदम युनिक आहे पॅटर्न मॅडम याचा.
हो, एकदम वेगळा म्हणजे मध्ये
म्हणजे बाजारात तुम्हाला हे मटेरियल पण बघायला मिळणार नाही.
ना डिझाईन नाही.
हा, क्रेप टिश्यू म्हणतात त्याला.
जर चापून बसते ना ही?
चापून बसते, क्रेप टिश्यू आहे.
काठ दिलेले आहेत त्याला, सुंदर असे काठ दिलेले आहेत.
काठ असं सोबर फॅन्सी लुक. जोपर्यंत याचा ब्लाऊज वगैरे स्टिच होत नाही ना, तोपर्यंत याची लुक पण लक्षात येत नाही.
आणि बघा काठ एकदम.
आणि हे कलर रेंज आहे बघा, लाईट बेबी पिंक, हा क्रीम मोती कलर, हा लॅव्हेंडर कलर, हा हे कलर पिस्ता कलर. हे प्युअर बनारसी सिल्क आहे, टिश्यू, एकदम सॉफ्ट राहणार प्युअर मधला, ओरिजिनल कापड आहे, बॉर्डरलेस पॅटर्न, एकदम हटके पॅटर्न आहे, युनिक लुक आहे.
ओके. वाव. ओके.
रेंज आहे फक्त 3200. तसं आम्ही सीझनला विकलेलं, आम्ही लगन सराईच्या हिशोबाने त्याच्यात 4-4.5च्या रेंजमध्ये विकलेलं आहे.
ओ.
आता हे दिवाळी ऑफर देतो आपण 3200ला, 3200.
3200.
आणि कलर बघा सिलेक्टेड राहणार आणि एकही कॉमन कलर नाही येणार याच्यात.
सुंदर पॅटर्न. आणि याला ग्लेज आहे, थोडी शाईन आहे याला, हे बघा खूप सुरेख.
हा, ते प्युअर बनारसी टिश्यू आहे ते. हे बघा, हा एक कलर वेगळा, हा एक वेगळा कलर, एकही कॉमन कलर नाही येणार याच्यात.
अंगावर चापून बसेल साडी.
हे बघा, हे 5 कलर आहेत मॅडम.
सुंदर पॅटर्न आहे. रेंज आहे 3200.
3200. तसा ओरिजिनल प्राइस 4500 रुपये रेंज आहे.
ओके.
बघा, आतापर्यंत जो आपण व्हिडिओ दाखवलाय सगळे वेगवेगळे व्हरायटी दाखवले. हा एक पॅटर्न राहिला होता, खूप फॅन्सी पॅटर्न, डिझायनर. हे बघा, ऑल ओव्हर अशी स्कर्ट बॉर्डर राहणार आणि फॅब्रिक नवीन आहे मॅडम, प्युअर HO silk मध्ये आहे, ओरिजिनल HO silk बनारसचा.
मस्त. वा, किती छान बसले प्लेटिंग ते.
हे बघा, प्लेट्स वगैरे लाईट वेट आणि कलर पण एकदम हटके आहे. बघा, कलर रेंज एकदा दाखव त्यांना मॅडम. हे बघा, lavender colour, orange, sea green, light violet purple आहे, गाजरी पिंक आहे. हे पहा,
आणि यामध्ये फिगर्स परत आलेले आहेत, सध्या ट्रेंडिंग आहेत फिगर्स.
हो, पूर्ण स्कर्ट मध्ये काम आहे. साडीला जो आहे ना डिझाईन, ऑल ओव्हर अशी स्कर्ट आहे मॅडम. हे बघा, स्कर्टचं डिझाईन आहे पूर्ण.
बरोबर. रेंज काय म्हणाला?
3300.
3300. आणि चापून बसणार साडी, परत तुम्ही घरच्या घरी पण वॉश करू शकणार असा पॅटर्न आहे.
चापून ओरिजिनल HO silk आहे प्युअर.
मस्त,
हे पहा, हे पल्लू राहणार असे.
सुंदर सुंदर, मस्त, एक नंबर दिसणार. कलर रेंज पण खूप सुरेख आहे.